पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव येथील सार्वजनिक गणेश मंडळाचे विसर्जन उत्साहात, ग्रामपंचायतीच्या वतीने मंडळाचे केले स्वागत. मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की मालगाव येथील सार्वजनिक गणेश मंडळाचे सातव्या दिवशी विसर्जन पूर्ण झाले. वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई, ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्य वाजवत गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप देण्यात आला. काही मंडळांनी सजीव देखावे सादर करत गणेश भक्तांची मने जिंकली. एका मंडळाने अघोरी शक्तीचा सजीव देखावा सादर करत मालगावकरांच्या मनावर अधिराज्य केले. यावेळी मालगाव ग्रामपंचायतीच्या वतीने विसर्जन मार्गावर स्वागत स्टेज उभारून स्वागत करण्यात आले. यावेळी काकासो धामणे, उपसरपंच तुषार खांडेकर, अजित भंडे, उपसरपंच अस्लम मुजावर, पैलवान अशोक हुळ्ळे, अरुण बेडगे, अभिजित मोळेकर, अशोक कबाडगे, कल्लाप्पा भंडे, राजू माळी, दीपक माळी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.